नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण पाहणार आहोत सनरायझर्स हैदराबाद टीमची प्लेइंग 11 कशी असणार आहे 2024 आयपीएलसाठी. मित्रांनो, सनरायझर्स हैदराबादने 2016 साली आयपीएलचा खिताब जिंकला होता. डेव्हिड वॉर्नरच्या नेतृत्वाखाली त्यांनी हा खिताब जिंकला होता. सनरायझर्स हैदराबादने यावर्षी पॅट कमिन्स, ट्रॅव्हिस हेड या ऑस्ट्रेलियन खेळाडूंना विकत घेतले आहे. सनरायझर्स हैदराबादचा कॅप्टन ॲडन मार्क्रम असणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया सनरायझर्स हैदराबादची टीम प्लेइंग 11 कशी होणार आहे 2024च्या आयपीएलसाठी. मयंक अगरवाल आणि ट्रॅव्हिस हेड सलामीला येथील सनरायझर्स हैदराबादकडून. राहुल त्रिपाठी एक बाद झाल्यानंतर खेळायला येईल. 4 नंबरला ॲडन मार्क्रम, 5 नंबरला हेनरिक क्लासेन, 6 नंबरला शबाज अहमद, 7 नंबरला वॉशिंग्टन सुंदर, 8 नंबरला पॅट कमिन्स, 9 नंबरला भुवनेश्वर कुमार, 10 नंबरला उमरान मलिक, 11 नंबरला टी नटराजन अशी असणार आहे सनरायझर्स हैदराबादची प्लेइंग 11. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, यावर्षी सनरायझर्स हैदराबादची टीम आयपीएलचा किताब जिंकेल का?